हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर कशी दिसते मग बिल्लो राणी कहो तो अभी जान दे दू. तर अशा पद्धतीने एकदम साधा आणि सिंपल मेकअप मी करत असते, विशेष काहीच नाही, ऑनली क्रीम आणि फेस पावडर, लाली आणि काय मस्कारा वगैरे, काजळ वगैरे ते तर एकदम नॉर्मल आहे. तर मी हे रिंग घालून पाहिले कानामध्ये आणि एका कानामध्ये कानातले घातले लॉंगवाले. तर म्हटलं हे रिंग चांगले दिसतात का कानातले, जरा मला कमेंटमध्ये सांगा बरं का, म्हणजे नेक्स्ट टाईम मी ते वापरेन नक्की. तर शक्यतो सध्यासाठी तर मला हे कानातले छान दिसत होते, त्याच्यामुळे ते रिंग काढून ठेवले आणि कानातले घातले. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये माझा अर्धवट मेकअप बघितला होता. मेकअप झाल्यानंतर परफ्यूम लावायला मी विसरत नाही बरं का, म्हणजे कोणीतरी आपल्या जवळ असं उभं राहायला पाहिजे ना, असं घाणेरडा वास नको यायला कोणाला आपण कुठं गेल्यावर, नाही का, असं नाक बंद करून जायला. काय काय लोक लय वासाडे राहतात बाबा.
तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला एकदम माझा साधा सिंपल लुक आणि साधा सिंपल मेकअप? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता आम्ही निघतोय, आम्हाला उशीर झालेला आहे. मला असं वाटतं हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळे होऊ शकते मी प्राणी संग्रहालय तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल, तरी पण मी प्रयत्न करणार आहे याच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा. तर चला, फायनली अशा पद्धतीने रेडी आहे. तर कसा वाटतोय माझा ड्रेस नक्की सांगा. या ड्रेसवर पॅन्टसुद्धा आहे आणि त्या पॅन्टवर एवढी भारी वर्क आहे बघा, हे बघा, एवढी छान अशी वर्क आहे, त्यामुळे ती पॅन्ट पण अशी सुंदर दिसती. तर चला मग निघतो आम्ही आता, मयंकचं आवरून देते आणि मग निघू. तर तुम्ही व्हिडिओ में कंटिन्यू बने रहो. तर फ्रेंड्स, welcome back. आमचं असंच घोड होतं दरवेळेस. आता जायचं म्हणलं तर आवरलं माझं आणि निघायचं म्हणलं तर मी फोटो, आता हे एवढा छान ड्रेस घातला, मग मी फोटो व्हिडिओ काढत बसली, इथंच उशीर झाला. आता 4 वाजले आणि प्राणी संग्रहालय 5 वाजता बंद होतो, मग आता जाऊन काय फायदा. मग आता आमचा प्लॅन दुसरीकडे झालेला आहे, पण जाणार. आता एवढी तयारी केली तर वेस्ट नाही जाऊ द्यायची, नाही का, जायचं कुठं तरी, यायचं फिरून फोटो व्हिडिओ काढून. तर आता प्राणी तुम्हाला दिसणार नाहीत तोपर्यंत हे यूट्यूबवरचे कुत्रा मांजर बघा. <laughs> आणि आता आम्ही जिकडे जाणार तिकडे तुम्हाला दाखवणारच, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. इथंच उशीर झाला आहे आम्हाला, निघतो आता, चला मग.
तर फ्रेंड्स, आम्ही घरातून निघालो आणि थेट आलो इकडं कात्रज तलावच्या समोर एक हॉटेल आहे, तर तिथं खायला मस्त कोल्ड कॉफी घेतली आणि ब्रेड पकोडा घेतला आणि त्यानंतर डोश्याची सुद्धा ऑर्डर दिली. तर मयंकला डोसा आवडतो, त्यामुळे डोश्याची ऑर्डर दिली होती बाबा. मग असं इथं मस्तपैकी आधी खाऊन पिऊन घेतलं, कारण काय एकदा आतमध्ये गेलो का मग बाहेर निघायचे चान्सेस नाही. आणि सोबतच बॉटल असते आपल्या, म्हणजे पाणी आणायला याला सारखं ताण लागते. मग आपली बॉटल वगैरे घेतली, निघलो डायरेक्ट. नाही इथं याला ते लॉलीपॉप घेऊन दिलं. आणि हे पूर्ण आहे कात्रज तलाव. तर आम्हाला जायचं होतं तसं प्राणी संग्रहालयाला, पण इकडं आलो श्रीमंत नानासाहेब पेशवे जलाशय कात्रज तलाव.
तर कात्रज तलाव बघणार आहोत आज आपण. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि इकडे लगेचच आम्ही कात्रज तलावमध्ये एंट्री केली. तलावमध्ये म्हणजे तलावमध्ये उडी नाही मारली बरं का, एंट्री केली फक्त. तर मी खूप दिवसानंतर आली बघा कात्रज तलाव इकडे फिरायला. तर हे सगळं लुकच बदलला राव, म्हणजे बरंच इथं नवीन नवीन काय काय करून ठेवलं त्या लोकांनी, असं नव्हतं ना आधी. तर नवीनच कात्रज तलाव म्हणजे इकडे तयार झालं आहे गार्डन. तर मयंकला इथं म्हणलं चांगला पोज दे फोटोसाठी, तर तो जनगण मन अधिनायक जय हे असा उभा राहिला. काय करावा सांगा. मग चालली होती, फोन आला होता एका फोनमध्ये. तर हे दोन दोन फोनचा एवढा वैताग झालेला आहे ना बापा, काय डोक्याला लय म्हणजे शब्दात नाही सांगू शकत इतका वैताग झालेला आहे. पण जाऊ द्या, आता गरज होती म्हणून घेतली. तर इकडे पूर्ण कात्रज तलाव आहे आणि बरंच आहे ना, लोकं माझ्या मागं लागायला लागलेत बाबा. मी कोणाच्या लेण्यात न देण्यात मी माझे मत व्यक्त करत असते, तर लोकं माझ्याच मागं लागतात येऊन जाऊन. माझ्याशिवाय यांचं काही पोट भरत नाही का काय विषय आहे, मला काही कळतच नाही बाबा. आता आपले मतं जेव्हा व्यक्त करतो त्याच्यामध्ये सगळेच येतात. आपण कोणाचं असं वैयक्तिक नाव घेऊन बोललो आहे का बरं? काय तरी उगं माणसानी ना बोलायचं तर असं बोलायचं की ते काहीतरी मनाला पटेल बाबा. मी कोणावर जळते ही खूपच म्हणजे म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे बरं का. पण माझ्यावर कोणीतरी जळत असेल यात काही विचार करण्यासारखं नाहीच आहे. कारण काय आहे, आपण एवढी सुंदर दिसतो ना त्यामुळे. हां, तर हे बघा, हे गार्डन आहे, किती सुंदर आहे बघा बरं. तसंच मी पण सुंदर आहे म्हणून माझ्यावर जळत्यात लोकं. आता जळू द्या बाई, जळणाऱ्यांना एवढं जळवायचं ना, एवढं जळवायचं की जळून जळून पार खाक झाले पाहिजेत, एवढं आयुष्यात आनंदी राहायचं. लोकांना बी प्रश्न पडत असेल, च्या आईला एवढे दुःख आहे तिच्या आयुष्यामध्ये, एवढं स्ट्रगल करते, एवढं टेन्शन असतं तिच्या मागं, एवढी मोठी जिम्मेदारी आहे, लेकरं सांभाळणं इतकी मोठी जिम्मेदारी कोणतीच नाही बरं का मित्रांनो.
मयंक बी चालतोय <laughs> आणि फोन बी चालू आहे, त्यामुळं जरा नो टेन्शन. असंच ना, इथं बसायचं का रे? अरे मला व्हिडिओ काढायचे, तू मला पार पागल करायला लागलाय. हां, ते बघ, ते आतमध्ये एक खुर्ची आहे. असं जर तू सगळं लोकेशन घ्यायचं तेव्हा व्हिडिओ भारी होतात. काय मित्रांनो, हे कात्रज तलाव असलं भारी बघण्यासारखं आणि हे असलं येड्यावानी करतो, पटतंय का तुम्हाला? सांगा बरं मला.
मला पटतं.
हां, ते लेकरू बघ बरं कसं जंगला जंगलामध्ये हिंडतो. माझा व्हिडिओ काढ जरा, असा मोबाईल धर. हां, तुला नाही आहे, तू जा तिकडं, मी एक व्हिडिओ काढून आलीच जरा.
फ्रेंड्स, बाहेर गेल्यावर सोबत तर कोणी नव्हतं, पण मयंक होता. मयंकला म्हणलं बाबा मोबाईल धर माझा, व्हिडिओ काढ. तर मयंकला नाही जमत तसलं. पण जाऊ द्या, फोन चालू होता. बाहेर गेल्यावर काही ना काही कोणाचा ना कोणाचा फोन चालू राहतो. कारण कसं आहे बाबा, आपल्या जीवाला धोका आहे, त्यामुळे आपलं सेफ्टी असणं गरजेचं आहे. आणि जे कोणी माझ्या क्लोज आहेत, जवळ आहेत, कोणाचा तरी मी फोन लावून देते आणि उगं बडबड करत असते आणि सांगतच नाही बाहेर फिरायला आली म्हणून, नादी लावून देते. आणि मग घरी येऊस तर मग झालं, मग आपलं काम, आपण घरी आलो की मग फोन बंद करून द्यायचा, पुढच्याला माहिती बी पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण सिक्युरिटी घेत असतो. तर काय आहे, आजकालच्या लोकांचा भरोसा नाही बाबा, सगळे माझ्या जीवावर उठलेले आहेत का, सगळ्यांना असं वाटतं का बस कुठं एकटी सापडते आणि कुठं आम्ही हिला मारून टाकतो का काय करतो असं. तर इकडं आम्ही कात्रज तलाव पूर्ण एक राऊंड मारलेला होता कात्रज तलावचा आणि जिथं तिथं व्हिडिओ काढले ना. व्हिडिओ काढताना मयंक तर एवढा वैतागला होता की बस कधी. मयंक म्हणला, चला मम्मी, आपल्याला ट्रेनमध्ये बसायचं आहे. म्हणून म्हणलं चला, मी तर माझी हाऊसमाऊस करते सगळी, पोराची कोण करणार? पोराची बी हाऊसमाऊस होऊ द्या. तर अशा पद्धतीने ना मस्तपैकी लाईफ एन्जॉय करायची, नो टेन्शन, ना कोणाच्या लेण्यात, ना कोणाच्या देण्यात, ना कोणाचं घेणं देणं. आणि मी स्पेशली असं कोणाला नावं ठेवत नाही बरं का. असं स्पेशली कोणाचं नाव घेऊन मी बोलत नाही. भरपूर नालायक बायका आहे सोशल मीडियावर भरपूर. असलं बघितलं नाही यांच्या थोबाडं मला रागच येतो बाबा. काय चड्ड्या घालतील, कुठं काय घालतील, कसले कपडे घालतील, बिंडोक बावडट बायका, यांना अकलीचा भाग नाही, अक्कल शून्य लोक आहेत. आणि मी बोलते कोणाला लागतं दुसऱ्याला, आता काय करावं बाबा, त्याला मी काहीच करू शकत नाही. काय अति शहाणा त्याचा बैल रिकामा म्हणतात, तशी गंमत आहे. तर फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसण्यासाठी इकडं आलो होतो पटांगणामध्ये आणि आम्हाला इकडं विठू माऊली दिसले. मग आम्ही मस्त दर्शन घेतलो, दुरून व्हिडिओ पण शूट केला. आणि हे पूर्ण गार्डन कात्रज तलावचं गार्डन आहे. तर मयंक इथं ट्रेनमध्ये बसायचं, ट्रेनमध्ये बसायचं म्हणलं, थांब रे भाऊ, बसायचं आहे. मग काय, मस्तपैकी आम्ही ट्रेनमध्ये तिकीट काढली, ट्रेनमध्ये बसलो आणि एक चक्कर नागपूरचा लावून आलो. आणि त्याच्यानंतर मग गाणं म्हणलं, दिल्ली से गई पूना, पूना से गई पटना, फिर भी न मिला सजना. आणि आम्हाला नकोय बाई सजना. सजना असल्यावर लय हाल होत्यात, लय जिम्मेदारी राहते, सोपं नाही. सगळे माझ्या लग्नाच्या मागं पडले, कधी करते, कधी करते, कधी करते. जेव्हा होईल तेव्हा दिसल बाबा, सध्या तरी सुखाने जगू द्या. लग्न केलं तर अशी जिंदगी जगता येईल का तुम्ही सांगा बरं? असं मनमर्जीची मालकीण राहायला मला आवडते. मस्त एन्जॉय करायचं, घुमायचं, फिरायचं, खायचं, प्यायचं, आपल्या पोरासोबत एन्जॉय करायचं, त्याला घेऊन फिरायचं. काय ठेवलेलं आहे ते याच्यामध्ये? काय, माणसं सगळे सारखेच नाही का? तर इथं मयंकला म्हणलो, तू एका हाताने व्हिडिओ काढ, मी इकडे एका मोबाईलमध्ये इंस्टाग्रामचे व्हिडिओ काढते. असं दोन मोबाईलचा वैताग करून ठेवला. तर मयंक व्हिडिओ काढत होता आणि मग आमची ट्रेन हळू सुटली. मग अशा पद्धतीने आम्ही निसर्गाचा आनंद घेत प्रवास केला, खूप एन्जॉय केला, खूप मस्ती मज्जाक केली. पण या मस्ती मज्जाकच्या नादामध्ये एक विषय विसरूनच गेली मी की बोचऱ्याला वाटत असेल की चला बाबा, आपला पिच्चा सुटला, हिचं हिचं चालू झालं आता. तर नाही, तुमको ना छोडेंगे हम दम दमादम. समजलं ना बोचऱ्या? बोचऱ्याचा पिचा नाही सोडणार बरं का. बोचऱ्या जिधर जाएगा उधर उसको छुपने के लिए मजबूर करेंगे हम. फायनली बोगदा पार करून आमची ट्रेन निघाली दिल्लीला, मग पुणे, मग कलकत्ता, मग पटना. तर अशा पद्धतीने आम्ही एन्जॉय केलेला आहे. मयंक बी फार एन्जॉय करत होता, मस्तपैकी बसून गेला एकदम आराम के साथ, मस्त टेन्शन नाही, काय नाही. वा रे वा. तर इकडं मग विठ्ठू माऊली आले परत, मग आम्ही परत शूट केला. तर दर्शन घ्या बरं का सगळ्यांनी. अशा पद्धतीने आम्ही पूर्ण एक राऊंड मारला कात्रज तलावचा. नाही, कात्रज तलाव शेजारी राहिला, तर हे कात्रज तलावचा गार्डन आहे. इथं नक्की या बरं का फिरायला, खूप छान असं लोकेशन असतो. आणि आमचा दर संडे कुठं ना कुठं असतं. नेक्स्ट संडेला जाऊ आपण कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी, जिकडे पण जाऊ तिकडे तुम्हाला नक्की नेऊ. ठीक आहे. तर अशा पद्धतीने इकडे शेजारी पण एक गार्डन आहे बरं का मित्रांनो, ते कदम उद्यान म्हणून गार्डन आहे. तर तिकडं लव बर्ड्स असतात बरं का. हां, समजने वाले को इशारा काफी. तिकडं ते तसलं चालतंय नाही का, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड.
तर तसलं आपला कोण नाही बाबा. हां, तर इथं ना हे कात्रज तलावचा झेंडा आहे आणि या झेंडा हे आमच्या घरातून दिसतो. हा झेंडा लयच मोठा झेंडा आहे बाबा. तर आता 15 ऑगस्ट, सॉरी हां, 15 ऑगस्टला झेंडा लागेल इथं, 26 जानेवारीला पण लागतो.
बघू ना. तर आम्ही फार एन्जॉय केलेला आहे मस्तपैकी. आता थोडा बारीक बारीक पाऊस चालू झालेला आहे, तर आम्ही चाललेलो आहे. <laughs> तर मयंकची हाऊस चांगली फिटलेली आहे. चला निघायचं, चला चला. इकडे सगळे यूट्यूबवाले आहेत, ब्लॉगर लोक आहेत, आम्ही पण ब्लॉगर लोक आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे घरी.
मी खेळणार आहे.
खेळायचं आहे का तुला अजून? तर फुल एन्जॉय केलेला आहे आम्ही एकदम ट्रेनमध्ये बसून.
ट्रेन मध्ये बसून.
निघतो आता आम्ही. चला पाहिजे, इथल्या इथेच गरक्या खाते फिरायला आलं तरी. छोटंसं लेकरू आहे ते, ते लेकरू गरक्या खायला लागलंय गोल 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 गोल. अरे रे रे रे, अरे रे रे, पडलं पडलं पडलं. तर चला आता याला थोडा वेळ खेळू देते, मग आम्ही जाणार आहे एका ठिकाणी, तिकडं नेणार तुम्हाला, काळजी करू नका. चलो मग.
तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आम्ही पूर्ण कात्रज तलाव एन्जॉय केला, मस्त घुमलो फिरलो. फायनली आता इकडं मयंकला खेळायचं होतं, त्यामुळे आली मी एका ठिकाणी बसली. त्याला म्हणलं तू खेळ बाबा, मन भरून खेळून घे आणि मग आपण जाऊ घरी. तर मी इथं बसली होती. लोकेशन तर खूप काही चेंज केलेलं आहे बाबा कात्रज तलावचा. त्यानंतर आम्ही आलो बाहेर, आम्हाला घोडा दिसला. तर मयंक या घोड्यावर बसायचं बसायचं म्हणत होता, पण मला लाज वाटत होती, बाबा नको, इथं एवढ्या गर्दीमध्ये मी घोड्यावर बसणार चांगला नाही वाटणार, तो एकटा बसायचा नाही म्हणत होता. त्यानंतर त्याला म्हणलं तू एक डावचं पाणीपुरी खा बाबा, घोड्यावर काय बसू नको. मग त्यांनी पाणीपुरी खाल्ली. म्हणलं हाय का टेस्टी? तर हाय हाय म्हणे. ते इथं पाणीपुरी खाल्ली त्यांनी. त्यानंतर मला ते मोबाईल घेतला आहे नवीन, त्याला कवर बसवायचा होता, म्हणजे ते गार्ड बसवायचं होता, जेणेकरून आपला मोबाईल खाली पडल्यावर फुटू नये. तर असंच स्त्रियांनीसुद्धा कपडे घालून राहावे मोबाईलच्या कवरसारखे. तर फायनली आमचा इथं कवर वगैरे बसवून झाला. मयंकने पण पाणीपुरी खाल्ली. आणि हे दादा आम्हाला थोडं स्वस्तात मस्त ओळखीचे असल्यामुळे कोणत्याही गोष्टी आम्हाला स्वस्तात मस्त देतात.
फ्रेंड्स, आमचं हिंडून फिरून खेळून काय झालं? डिक्कीतून वास आलाय नाही रे. तर मित्रांनो, आमचं हिंडून फिरून खेळून बागडून झालेलं आहे मस्तपैकी. तर आता आम्ही चाललेलो आहे, थांब ना, आता आम्ही चाललेलो आहे एका ठिकाणी, तिकडून येतोय तुम्हाला. तर मस्त एन्जॉय केला, मस्त व्हिडिओ काढले. बाकीचे व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्रामवर बघा. आणि चला आता आपण जाऊ एका ठिकाणी. तर इकडं गाडी लावली होती आमची, चाललोय आता आम्ही. चला मग.
तर फ्रेंड्स, मला टाईम भेटत नाही. त्या कात्रज तलावावरून निघाली आणि डायरेक्ट इकडं सोनाऱ्याच्या दुकानात आली. मी म्हणते अंगठी करील करील, मला आहे ना अंगठ्या घालायचं लय शौक, पण तिथं गेल्यावर तर बाप्पा माझे स्वप्नच बदलून गेले. तर तुम्हाला सांगते, खूप वर्षापासून 7-8 वर्ष आले मी पैजण करील पैजण करील म्हणते, पण माझं काही स्वप्न ते पूर्णच होत नव्हतं. पण ते बघितल्यानंतर असं वाटत होतं ना की घेऊन टाकावं बाबा एखादी. म्हणजे दुसऱ्या बाया बघत होत्या, पण मला बघावं वाटल्या. मग मी बघितलं तर मला फार डिझाईन आवडल्या बाबा, पण मोकार महाग होत्या, चांदी लई महाग झाली बाबा. तर इकडं मला कोणती डिझाईन तुम्हाला चांगली दिसते सांगा, घेऊ का एखादी यातली?
तर सोनाऱ्याच्या दुकानात आली होती मी अंगठ्या मोडायला. म्हणजे माझ्या हातातल्या ऑलरेडी ज्या दोन अंगठ्या निघल्या होत्या त्या दोन अंगठ्या देऊन दुसरी अंगठी करायची होती, ती केली, तुम्हाला दाखवतेच मी पुढं. तर पैजण बघून पैजण घ्यायची सुद्धा इच्छा झाली राव माझी. त्यानंतर मी अंगठ्या वगैरे पण बघितल्या, तर भरपूर अंगठ्या होत्या, पण एकसुद्धा माझ्या बोटाला बसल अशी नव्हती. लोकांचं टेन्शन घेऊन घेऊन फार बारीक झाली. नाही नाही, आधीच बारीक होती, पण जाऊ द्या, लोकांचं टेन्शन घेऊन बी बारीक झाली थोडीशी, त्याच्यामुळं अंगठ्या बसेना झाल्या आहेत मला. तर हे बघा, ही अंगठी कशी दिसती मला नक्कीच सांगा. मला तर फार आवडली होती, पण मोकार महाग आहे बाबा चांदी. अजून ही एक दुसरी होती. तर बऱ्याच अंगठ्या होत्या अशा ज्या आवडल्या, पण बोटामध्ये बसत नव्हत्या राव माझ्या, पाहिजे त्या बोटात बसत नव्हत्या. मग काय करायचं, मग घेतली कशी तरी, कोणती घेतली ते तुम्हाला दाखवणारच पुढं व्हिडिओमध्ये.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. आलो आम्ही घरी. आम्हाला घरी यायला लय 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 उशीर झालेला आहे. तर घरामध्ये सगळा पसारा तसाच पडला होता आमचा. बाबा, ही वायर ना तीनदा चिटकवते, तीनदा निघते, वैताग आलाय मला. तर शॉपिंग करून आणली आम्ही. काय आणली तुम्हाला दाखवते मी, थांबा, व्हिडिओ में कंटिन्यू बने रहो. थांबा जरा, शेवट आलेला आहे आपला व्हिडिओमध्ये, फक्त एवढं दाखवते, मग व्हिडिओ ऑफ करू. तर मी ते नाकातलं काढायला गेली, नाकातलं तुटलं राव.
मम्मी,
माझी एक मैत्रीण म्हणत होती, राहू दे ना ते नाही काढायचं. माझी एक मैत्रीण म्हणत होती की ते नाकातलं जरा दुसरीकडे टोच, दुसरीकडे टोच. तर मला वाटते व्यवस्थित आहे, लहानपणी माझ्या आजीने असंच टोचवलं, आता मी तरी काय करणार आहे सांगा बरं.
हे आपला दुसरा मोबाईल. हा.
काय ना रे बाबा. तर थोडीशी गोल्ड आणि सिल्वर शॉपिंग करून आणली, मी दाखवते एकच मिनिट.
दाखव मला पण.
तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर मला हे सांगा, जे पाणी गरम करायचं जे हीटर असतं ना, हीटर कॉईल म्हणतात त्याला, म्हणजे जसं की हे, तर हे ना माझं तिकडंच राहून गेलं, गेली होती पसारा घेऊन तेव्हा, तर ते तिकडंच राहून गेलं, राहून गेलं म्हणजे ठेवून टाकलं. आता त्याचा चांगला वापर होतोय. तर मी हे दुसरं आणलेलं आहे. तर मला सांगा याचं बिल लई येतो का? कारण गॅस लई जाती ना, गॅस कनेक्शन घ्यायचं आहे मला, तर ते गॅस लय महाग 1300 रुपयाला आहे आमच्या इकडं, म्हणजे ब्लॅकमध्ये. तर त्यामुळं जरा मला ते कनेक्शन घ्यायचं आहे. पण हे वापरावं म्हणलं, गॅस जाते ते आंघोळीचं पाणी गरम करायला, तर याच्यावर पाणी गरम होतं, तर याच्यात जास्त बिल येतो की काही येत नाही मला सांगा बरं एकदा कमेंटमध्ये सांगा. बाकी मी ते माझ्या नाकातलं आहे ना तिथं ट्राय करावं म्हणलं दुसरं नवीन, तर ते काढता काढता तुटलं, त्यामुळं मग मी हे नाकातली आहे ना दुसरी मुरणी आणलेली आहे बघा. याच्यात तुम्हाला दिसणार नाही, मी घालून दाखवते. तर ही सोन्याची मुरणी मला बसलेली आहे 1300 रुपयाला. ते मी तुम्हाला घालून दाखवते. मी असल्या कधी घालत नाही, पण मग आता काय रिकामा कुटाणा झाला राव, ते तुटली मुरणी माझी, नाविलाज मला हे दुसरी घ्यावं लागली. ती काढायला गेली, म्हणलं ट्राय करून बघावा दुसरी, मला वाटलं येईल 500पर्यंत, पण लयच घोळ झाला आहे बघा.
तर मी असली तुम्हाला दिसणार नाही याच्यामध्ये आता, असं मला इकडं बघावं लागते कारण ते दिसत नाही ना मला. हां, तर हे बघा कशी वाटते नाकामध्ये, मला नक्कीच सांगा. नाजूक सुजूक. आता ही मी फिट करून घेते, थांबा जरा. तर ही बघू शकता अशा पद्धतीने ही मुरणी मी घातलेली आहे. म्हणजे ही ताराची नाही आहे, ती फिरकी असते ना, त्याला स्क्रू म्हणतात, त्याला स्क्रू. तर स्क्रूची आहे, कशी दिसते मला नक्कीच सांगा. आता ही परमनंट राहील. शक्यतो मला असल्या नथनीसारख्या नाही आवडत, पण मग म्हणलं चला नवीन काहीतरी थोडासा आला का नाही चेहऱ्यामध्ये बदल, लुक बदलला का नाही असली नथनीसारखी मुरणी घालून. तर कशी दिसते मला शोभती का नक्कीच सांगू शकता कमेंटमध्ये. बाकी तर माझी जी अंगठी झोपीमध्ये निघली होती ती, आणि अजून एक अंगठी देऊन ही दुसरी अंगठी घेतलेली आहे 500 रुपयाला मी. हे बघा, त्याचा कलर असा आहे, म्हणजे सेम अंगठी आणलेली आहे जी माझ्या हातात होती, फक्त कलर चेंज आहे. ती ऑरेंज कलरची होती आणि ही मेहंदी कलर आहे बघा. तर ही अंगठी या बोटात होती माझ्या, बघू शकता कशी दिसती नक्कीच सांगा. दिसती ना छान. तर बाकी मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, अजून काहीतरी आणलेलं आहे मी ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. व्हिडिओ लईच मोठा झालेला आहे. ती डब्बी किती भारी आहे ना, एकदमच छोटी आहे आणि लईच भारी आहे राव, एकदमच मस्तपैकी. हे बघा. तर चला मग आता तुमचा प्रेम असाच राहू द्या आमच्यावर. <laughs> तर ही अंगठी आहे, बघू शकता कशी आहे, नक्कीच सांगा मला.
दाखव.
थोडीशी खरेदी केली आज. माणसाने स्वतःसाठी पण काहीतरी करावं, कारण दुसऱ्यासाठी कितीही केलं तरी ते कुठंतरी कमीच पडतं ना, वायाच जातं. कामी कधीच येत नाही दुसऱ्यासाठी केलेलं, त्यामुळे स्वतःसाठी काहीतरी करायला पाहिजे. तर बाकीचं मी उद्या दाखवेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.